महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी अत्याधुनिक सुविधाचा लाभ घ्यावा असं नागरिकांना आवाहन केले आहे. प्रत्येक नागरिकांसाठी ह्या सुविधाचा वापर झाला पाहिजे, असे ते सांगत होते. Nav Prasaran News, सांगली.
नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण महाराष्ट्रभरात शंभर दिवसे दिवशी कृती कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमांतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका याच्या वतीने एक नाविन्यपूर्ण उपक्रम जे ऑफिस रिफॉर्म्स, कार्यालयीन सुधारणा याच्याशी संबंधित आहे, असा हाती घेण्यात आलेला आहे. बरेचसे अभ्यागत आम्हाला प्रत्येक दिवशी पूर्ण महानगरपालिकेत जे प्रत्येक अधिकारी, एच ओ डी, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त प्रत्येक आठवड्याच्या दोन दिवशी जेव्हा त्यांना भेटतात, त्यानंतर त्याची प्रतिक्रिया काय आहे ते कळवणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता तर जगात सर्व्हिस डिलिव्हरी अतिशय महत्त्वाचे असून जर आपल्याला अभ्यागताची प्रतिक्रिया कळाली तर त्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीने जे आपलं ऑफिसमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे ते सुद्धा करता येईल. आणि जर एखादा अधिकारी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत त्या लोकांकडे घेत असेल तरी त्यांना प्रशस्तीपत्रही आपल्याला आस्थापनाच्या वतीने देता येईल. तर त्या निमित्ताने प्रत्येक एच ओ डी पासून उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि सहाय्यक आयुक्त आणि आयुक्तसह सगळ्यांच्या दालनाच्या बाहेर एक क्यू आर कोड लोकांची अभ्यागताची प्रतिक्रिया घेण्यासाठी लावण्यात आलेला आहे आणि त्या क्यू आर कोडला स्कॅन करून एक खूप सोपा फॉर्मच्या मदतीने सगळे अभ्यागत त्यांची प्रतिक्रिया नोंदवू शकतात. त्यांची नाराजी असेल तर नाराजी नोंदवू शकतात आणि त्याची शाबासकीची थाप असेल तर तेही आम्हाला देऊ शकतात. तर त्या हेतूने असा उपक्रम आमच्या वतीने करण्यात आलेला आहे. आशा आहे की सगळे लोकांना हा उपक्रम चांगला वाटेल आणि अभ्यागतही या उपक्रमाचा लाभ घेऊन महानगरपालिकेला अजून चांगलं करण्यामध्ये आमच्या सहकार्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.